सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan Karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्य शासनाने सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे कृषी समृद्धी योजना, ज्यामार्फत कृषी क्षेत्रात विविध असे विक्रमी उत्पादन आणि शेतीला चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रात नवीन नवीन योजना या ठिकाणी अंमलात आणण्याबाबत राज्य शासन विविध योजना राबवत आहे. त्याच अनुषंगाने कृषी समृद्धी योजना या योजनेमार्फत कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी एक घटक राबविण्याबाबतचा 7 नोव्हेंबर 2025 रोजीचा राज्य शासनाने काढलेला GR आहे. त्या GR विषयी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण बघू शकतो या ठिकाणी कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. यामध्ये भाडेतत्वावर कृषी अवजारे उपलब्ध करून देणे, एकात्मिक कीड नियंत्रण आणि अन्नद्रव्य घटक व्यवस्थापन, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळे, मृद परीक्षण प्रयोगशाळा उभारणे, शेतीसाठी ड्रोन पुरविणे, जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र उभारणे या इत्यादी बाबींच्या अनुषंगाने कृषी विभागामार्फत या योजना राबविल्या जात आहेत. त्यामध्ये या शासन निर्णयाद्वारे या ठिकाणी पहिली बाब म्हणजे, पहिला घटक म्हणजे त्यामध्ये ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा BBF यंत्र पुरवठा करणे याबाबतचं माहिती या ठिकाणी दिलेली आहे. रुंद सरी वरंबा ही एक वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सद्यस्थितीत राज्यभरात केला जात असून या BBF यंत्राद्वारे सोयाबीन, हरभरा, मका, भुईमूग इत्यादी पिकांचा या ठिकाणी लागवड केली जाते. या अनुषंगाने जास्तीत जास्त राज्यामध्ये शेतकऱ्यांकडून होण्याच्या दृष्टीने राज्यभरात या 25,000 BBF यंत्रांचा या ठिकाणी पुरवठा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये याचे फायदे आहेत. अतिरिक्त पाण्याचा निचरा होतो या BBF यंत्राने जर आपण लागवड केली तर. कमी पाऊस झाल्यास जमिनीतील ओलावा टिकून राहतो, हवा खेळती राहते आणि या BBF यंत्राद्वारे या हंगामामध्ये 25 लाख हेक्टर क्षेत्र या ठिकाणी व्यापल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी विविध त्या ठिकाणी उपयोग आणि उद्दिष्ट दिलेले आहेत. या BBF यंत्रासाठी लाभार्थी कोण असू शकतो? तर या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी सुद्धा असू शकतो, शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी संस्था या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष कसे आहेत? स्वतःच्या नावावर जमीन असावी, तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याच्या नावावर ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे किंवा शेतकरी गटातील असाल तर त्या सदस्यापैकी एकाच्या नावाने ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. या ठिकाणी लाभार्थी निवड कार्यपद्धती कशी आहे? तर आपल्याला BBF यंत्रासाठी महाडीबीटी पोर्टल वर आपल्याला अर्ज करण्यात करावा लागणार आहे आणि प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर यंत्र पुरवठ्याचे उर्वरित निकष कृषी यांत्रिकीकरण व उपविभाग योजनेप्रमाणे लागू राहतील. या रुंद सरी वरंबा BBF यंत्रासाठी अनुदान किती आहे? तर या ठिकाणी यंत्राच्या किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 70,000च्या मर्यादेत अनुदान देय राहील. त्यानुसार आपल्याला अनुदान मिळणार आहे. म्हणजेच यंत्राच्या किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 70,000 म्हणजे तुम्हाला 70,000 रुपयापर्यंत हे अनुदान मिळू शकते. यासाठी राज्य शासनाने 175 कोटी 25,000 BBF यंत्र या ठिकाणी देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या 25,000 BBF यंत्रासाठी 175 कोटी रुपये निधीसुद्धा देण्यात मान्यता केलेली आहे. याची जी अनुदान वितरणाची जी कार्यपद्धती आहे ती महाडीबीटी पोर्टलवर जी यांत्रिकीकरणाची आहे तशाच पद्धतीची आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे वैयक्तिक शेततळे. हे शेततळ्यासाठी सुद्धा या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. 25 बाय 20 बाय 3 मीटर शेततळ्यासाठी 66,633 रुपये असं अनुदान असणार आहे. अशा प्रकारचे एकूण 14,000 शेततळे खोदण्यासाठी 93 कोटी रुपये या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच त्यानंतरच आहे, यासाठी पात्रतासुद्धा दिलेली आहे. तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्या नावाने सातबारा असावी आणि तो farmer ID सुद्धा त्यांनी नोंदणी केलेली असावी आणि शेततळे घेण्यासाठी त्याच्या नावे कमीत कमी 1 एकर जमीन असावी, म्हणजे 40 आर जमीन असावी. तर कोकण विभागामध्ये ही या क्षेत्राची अट 20 आर अशी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर लाभार्थ्याची निवड ही शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवरच ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्यानुसारच ही सुद्धा अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यासाठी 100% अनुदान दिले जाणार आहे शेततळ्यासाठी. यासाठी विविध जे शेततळ्याचे आकारमान दिलेले आहेत आणि त्यानुसार देण्यात येणारं अनुदानसुद्धा दिलेलं आहे.
या ठिकाणी शेतकरी सुविधा केंद्र उभारणी यासाठी सुद्धा राज्य शासनाने राज्यामध्ये 2778 शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा निकष आणि कार्यपद्धती आहे. शेतकरी उत्पादक कंपनी भारतीय नोंदणी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. म्हणजेच शेतकरी उत्पादक कंपनी हा शेतकरी उत्पादक कंपनीमार्फतच या ठिकाणी त्याची निवड होऊ शकते. माहे ऑक्टोबर 2025 अखेर कंपनीस 3 वर्ष पूर्ण झालेली असावी, अशा प्रकारची निकष या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतरचा घटक आहे आणि त्यामध्ये जागा उपलब्धता, बांधकाम वगैरे, त्यानंतर जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र, भाडे तत्वावर कृषी अवजारे उपलब्ध केंद्र, माफक दरामध्ये शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी विविध जे अवजारे व ड्रोन उपलब्ध करून देण्यात येते, त्यासाठी सामुदायिक अवजारे बँक स्थापन करणे आवश्यक आहे. एकात्मिक कीड नियंत्रण उपाययोजना, इथं खाली विविध घटक दिलेले आहेत आणि त्या घटकासाठी देण्यात येणारी अंदाजित अनुदान दिलेलं आहे आणि अंदाजे रक्कम दिलेली आहे. ग्रामस्तरीय मृदा नमुना तपासणी प्रयोगशाळेसाठी 100% अनुदान आहे आणि अंदाजे आवश्यक रक्कम आहे ती 1.5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला अंदाजित अनुदान रक्कम देता येते. जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र 75% अथवा 5 लक्ष यापैकी जी कमी आहे ती म्हणजेच 6.67 लाख इतका तुम्हाला जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकते. भाडे तत्वावर कृषी अवजारे उपलब्धता केंद्र 40% आहे. त्यानंतर एकात्मिक कीड नियंत्रण उपाययोजना करण्याकरता सोलर फॅरोसिन जे अन्नद्रव्य घटक आहेत त्यासाठी केंद्र राज्य शासन प्रचलित योजनानुसार त्याला माहीत अनुदान देण्यात आले आहे. गोडाऊन बांधकामासाठी 50% अनुदान देण्यात आलेलं आहे. त्याची कमाल मर्यादा 25 लाख रुपये आहे, तर तुम्हाला 12.5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला ते अनुदान मिळू शकते. गावाच्या निवडीनुसार आवश्यक बाबी. आता ऐच्छिक बाबी काय आहेत? फार्म गेट, पॅक हाऊस याला जास्तीत जास्त 25 लाख रुपये प्रति युनिट प्रति लाभार्थी. आकारमान किती आहे याचा? तर 9 मीटर बाय 6 मीटर इतकं पॅक हाऊस असं असलं पाहिजे, एकात्मिक पॅक हाऊस. त्यामध्ये चलित हाताळणी ट्रॉली, सॉर्टिंग टेबल आणि फार्मगेट स्टँड अलोन शीतगृह इत्यादी सुविधा त्या पॅक हाऊसमध्ये असल्या पाहिजेत. त्यानंतर दुसरं आहे एकात्मिक, यामध्ये प्रतवारी केंद्र, वॉशिंग, ड्राईंग यार्ड, भारोत्तोलन अशा प्रकारचे. याचा आकारमान आहे 18 मीटर ते 22 मीटर असा राहणार आहे. यामध्ये 160 लाख 16 लाख रुपये प्रति लाभार्थी अशा प्रकारचा या ठिकाणी प्रोजेक्ट आहे हा. संकलन एकत्रीकरण केंद्र हे याचा आकारमान 22 मीटर बाय 26 मीटर आहे, याला 32 लाख रुपयापर्यंत अनुदान आहे. फिरते पूर्व शीतगृह याला 30 लाख रुपयापर्यंत. असे विविध ज्या योजना आहेत कृषी समृद्धी योजनेमध्ये या ठिकाणी ॲड केलेल्या आहेत. विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी राज्य शासनाने हे 7 नोव्हेंबर 2025 रोजीचं एक GR काढलेला आहे. यामध्ये सुद्धा एकात्मिक शीत साखळी प्रकल्प, एकात्मिक पॅकहाऊस, संकलन केंद्र, शीतवाहन हे घटक अनिवार्य आहेत. याच्यामध्ये 10 लाख रुपये प्रति प्रकल्प अशा प्रकारचं या ठिकाणी अनुदान देण्यात आलेलं आहे. ग्रामीण बाजारपेठ, आपणी मंडी थेट बाजार यासाठी सुद्धा 25 लाख रुपयापर्यंत आर्थिक मापदंड आहे. वातावरण नियंत्रण रिटेल बाजार, विक्री दालन सुद्धा यासाठी 20 लाख प्रति युनिट अशा प्रकारचं आहे. स्थायी फिरते विक्री केंद्र शीत चेंबर्सच्या सुविधेसह त्याला 30,000 रुपये प्रति युनिट अशा प्रकारचं आहे. व्हॅन आहे, रिफेल व्हॅन रिटेल काउंटरसह एकात्मिक पॅक हाऊसशी जोडलेली, त्याला 20 लाख, 3 मेट्रिक टन लोडिंग क्षमता असलेलं ते वाहन असलं पाहिजे. असलं मूल्यवर्धनासाठी दुय्यम प्रक्रिया युनिट यासाठी सुद्धा 10.